जीवनामध्ये कोणाला मदत करायची असेल तर परिस्थितीपेक्षाही तुमची मनस्थिती ही महत्त्वाची असते, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सिन्नर तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयातील सरलाताई सुरेश आव्हाड या. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मानधन तत्वावर शिपाई म्हणून सरलाताई काम पाहतात. जेमतेम पगार, हालाखीची परिस्थिती, पतीचं निधन, विद्यार्थ्यांचं शिक्षण या परिस्थितीतही त्यांनी विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांप्रती जो आदर दाखवलाय तो अत्यंत कौतुकास्पद. शाळेच्या पहिल्याच दिवशी त्यांनी डोंगर दऱ्यातून वाडी वस्त्यांवरून येणाऱ्या गरजू वीस विद्यार्थ्यांना स्वतःच्या खर्चातून शालेय गणवेश उपलब्ध करून दिला. त्यांच्या या कार्यासाठी त्यांची कन्या वर्षा आव्हाड ह्या अहमदाबाद येथे एम फार्मसिस्ट म्हणून शिक्षण घेत आहे. आईचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी आईच्या या सामाजिक योगदानात हातभार लावला. सरलाताईंचे पती यांचं अकाली निधन झाल्याने संपूर्ण जबाबदारी ही त्यांच्यावरच पडली. अशा संघर्षमय परिस्थितीत सरलाताई आव्हाड यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण आणि संस्कार दिले. स्वतःच्या पायावर त्यांनी मुलांना उभं केलं. सरलाताईंचा मुलगा पुण्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय तर मुलगी ही अहमदाबाद येथे एम फार्म करते. लवकरच हे दोनही विद्यार्थी अधिकारी होतील अशा सदिच्छा आता ग्रामस्थांनी सरलाताईंच्या कुटुंबियांना दिलंय. सरलाताई शाळेत अतिशय प्रसन्न मनाने प्रामाणिकपणे काम करतात. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आणि संयमी. कुणालाही मदत करण्यासाठी त्या नेहमीच तत्पर असतात. सरलाताईंच्या या कार्याचं अभिनंदन तसेच सत्कार विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस, पर्यवेक्षिका मुर्तडक वाय एम यांनी केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य भाऊसाहेब शिंदे, सर्व शिक्षक वृंद, सेवक वृंद उपस्थित होता. सरलाताई यांचे स्थानिक school committee chairman Shriram Awhad, general body सदस्य मोहन काकड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, सदस्य गणेश आव्हाड, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल सोनवणे, उपाध्यक्ष एस पी आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, सदस्य तसंच ग्रामस्थांनी कौतुक केले.
आपल्या विद्यालयातील सरलाताई यांच्या कन्या अहमदाबाद या ठिकाणी यम फार्म होऊन एका चांगल्या कंपनीमध्ये उच्च पदावर काम करत आहेत. त्या या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत आणि एक सामाजिक जबाबदारीतून एक सामाजिक जबाबदारीतून उतराई होण्यासाठी म्हणून त्यांनी आपल्या या विद्यालयातील गरजू अशा विद्यार्थिनींसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी शालेय गणवेशाची मदत केलेली आहे. तर ही सामाजिक जबाबदारी, ही जाणीव आजच्या आजच्या काळात खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळं मी आमच्या विद्यालयाच्या वतीने, सर्व स्टाफच्या वतीने आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीने आदरणीय सरलाताई यांचं आणि त्यांच्या कन्येचं मनपूर्वक आभार मानतो.
अतिशय होतकरू, प्रामाणिक आणि कष्टाळू, जिनं अतिशय कष्टामध्ये दिवस तिच्या वाट्याला आले आणि तिनं संघर्षातून आपल्या मुलांना शिकवलं, घडवलं आणि व्यवस्थित नोकरीला लावलं, त्या त्याचं एक ऋण म्हणून आपल्या या विद्यालयातील अशा आदर्श ताई सरलाताई यांनी एक संकल्पना त्यांच्या मुलीकडे मांडली की विद्यालयातील ज्या गरजू होतकरू मुलं मुली आहेत, ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे, अशा मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांची कन्या जी अहमदाबाद या ठिकाणी यम फार्मासिस्ट आहे, कंपनीमध्ये चांगल्या पदावरती काम करते, त्या ताईंनी माजी विद्यार्थिनी म्हणून या विद्यालयातील विद्यार्थ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी गणवेशाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. तर सर्वप्रथम सरलाताई आणि त्यांचे मिस्टर सुरेश आव्हाड आणि त्यांची जी कन्या आहे वर्षाताई, या सर्व कुटुंबांचं आपण आपल्या विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक सुरुवातीला आपण त्यांचे आभार मानूया. आणि मी या गणवेशाचं वाटप खरं तर सर्वप्रथम विद्यालयातील मुख्याध्यापक आदरणीय धस सर यांना मी विनंती करतो की आपण प्रातिनिधिक.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.